आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
रोहकल येथे अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत, भिंत कोसळून सहा शेळ्या ठार, शेतातील खरीप पिकाचे मोठे नुकसान. परांडा तालुक्यातील रोहकल येथे रात्री अडीच वाजल्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गावात पूर सदृ- सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली असून घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी वस्तूचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे अनेकाचे संसार उघड्यावर आले आहे. रोहकल येथील छाया जोगदंड यांच्या घराची भिंत कोसळून सहा शेळ्या मृत्युमुखी पडल्या असून गावातील तरुण अर्जुन कोलते यांनी मोठ्या शर्तीने आठ शेळ्यांना दगडमातीच्या ढिगाऱ्या घालून बाहेर काढून वाचवले आहे. तसेच पावसामुळे कंडारी रोहकल या रस्त्यावरील पूर्ण वाहतूक ठप्प झाली आहे. पूर्ण शेतात पाणीच पाणी दिसून येत आहे. रोहकलसह परिसरात अतिवृष्टी झाल्याने शेतातील खरीपाची पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाल्याचे पाहावयास मिळत आहे. स्वराज्य संदेश, पांडुरंग ठोसर, रोहकल, परांडा.
झालं.
बोला. बोला, तुमचं नाव सांगा.
किती शेरड होते?
हा,
नाव सांगा.
नाव काय?
छाया विठ्ठल जोगदंड.
किती शाळा होत्या तुमच्या?
सतरा.
किती आता किती काढल्या किती?
ते चार काढल्या.
बाकी तेरा, किती तेरा शेळ्या आहेत का?
ह्याच्यात तेर तेरा शेरड आहेत. करड काय, बोकड काय आणि शेळ्या काय.
करड काय? हां, बरं बरं बरं. आता काय अपेक्षा आहे तुमची?
काय आता भरपाया करून द्यावा. मी आपली त्याच्यावरच जग शेरडावरच आहे.
बाकी अं, तो शेरडावरच आहे का सगळं तुमचं?
कुणाला बी विचारा,
बरं बरं, चालेल.
कुणाला बी विचारा, गाववाल्याला विचारा.
बरं बरं.
शेरडच राखीते, चला येत नाही तरी राखीते.